नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील दोन महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. तर ते निर्णय नेमके कोणते आहेत तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला माझी लाडकी बहिणी संदर्भातील महत्त्वाचे निर्णय कळणार आहे आणि जे अपडेट आलेलं आहे ते पण कळणार आहे. तर मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते निर्णय. तर बघा, पहिला निर्णय झालेला आहे, लाडकी बहीण योजनेमुळे अन्य योजना बंद होणार नाहीत, शेतकरी कुटुंबांना मदत बंद केल्याचे वृत्त चुकीचे. शेतकरी आत्महत्याच्या बाबतीत त्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी मदत कोठेही बंद करण्यात आलेली नाही. या लेखाशीर्षात पुरेशी तरतूद उपलब्ध आहे. तथापि जेव्हा तरतूद नसते तेव्हाही गैरसोय होऊ नये म्हणून उणे प्राधिकार सुविधा वापरली जाते. मात्र पुरेशी तरतूद उपलब्ध असल्याने ही उणे तरतूद वापरण्याची गरज नाही, एवढाच त्या आदेशाचा अर्थ आहे. या बाबतीत स्वयंस्पष्ट आदेश जारी करण्यात आला आहे, असे मदत व पुनर्वसन विभागाचे विभागाने आज मंत्रिमंडळ बैठकीत स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातला महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे अन्य योजना बंद होणार नाही. आणि विशेष म्हणजे अशा प्रकारची अफवा पसरवण्यात आलेली होती, ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे त्या शेतकऱ्याच्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्याची जी काही योजना होती ती सुरूच आहे आणि त्यासाठी कोणती अडचण आलेली नाही. परंतु या संदर्भात अफवा पसरवण्यात आली होती असं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा इतर योजनावर परिणाम होणार नाही असं मंत्रिमंडळाच्या बैठकीत जाहीर करण्यात आलं. त्यानंतर दुसरा निर्णय बघूया काय झालेला आहे तो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींना चार हजार सातशे सत्याऐंशी कोटीचे वाटप. तर बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आजपर्यंत जुलै आणि ऑगस्ट अशा दोन टप्प्यात एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींना चार हजार सातशे सत्याऐंशी कोटीचा लाभ देण्यात आला, अशी माहिती राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आली. जुलै आणि ऑगस्ट अशी एकत्रित तीन हजार रुपयाची रक्कम डीबीटी द्वारे थेट खात्यात जमा करण्यात आली. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास एक कोटी एकोणसाठ लाख महिला भगिनींना पैसे देण्यात आलेले आहे किंवा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. आणि जुलै ऑगस्ट या दोन टप्प्यात एक कोटी एकोणसाठ लाख महिला भगिनींना पैसे देण्यात आलेले आहे, अशी माहिती मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेली आहे. त्यानंतर या योजनेत अडीच कोटी महिला लाभार्थींना लाभ देण्याचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे अर्ज घेण्याची प्रक्रिया तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत चालू ठेवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले आहे. आणि बघा, या ठिकाणी सध्या आतापर्यंत जवळपास दोन कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्यापैकी दीड कोटी अर्ज मंजूर झालेले आहे. परंतु अजून बघा, या योजनेसाठी जे गव्हर्नमेंटचे जे टार्गेट आहे तर ते अडीच कोटीचं आहे. त्यामुळे या योजनेसाठीची तारीख वाढवून देऊन ती तीस सप्टेंबर केलेली आहे. त्यामुळे अजून पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा पन्नास लाख महिला भगिनींनी अप्लाय करावं, म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं अडीच कोटी महिलांचं जे काही टार्गेट होतं तर ते कंप्लीट होणार आहे आणि अडीच कोटी महिलांना लाभ देण्याचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढे बघूया, नवी मुंबई येथे अर्ज भरताना केलेल्या गैरप्रकारासाठी संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटकही करण्याची माहिती यावेळी देण्यात आली. त्याचबरोबर या बैठकीमध्ये ही माहिती मिळालेली आहे की मुंबईमध्ये ज्या व्यक्तीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची माहिती या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या, या योजनेसंदर्भात दोन महत्त्वाचे निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.